या हर्षवर्धनचं करायचं काय? हर्षवर्धनचं करायचं काय? या हर्षवर्धनचं करायचं काय? या टिपू सुलतानचं करायचं काय? या टिपू सुलतानचं करायचं काय? छत्रपती शिवाजी महाराज के सम्मान में, छत्रपती शिवाजी महाराज के सम्मान में. या हर्षवर्धनचं करायचं काय? या हर्षवर्धनचं करायचं काय? या हर्षवर्धनचं करायचं काय? या टिपूचं करायचं काय? या टिपू सुलतानचं करायचं काय? या हर्षवर्धनचं करायचं काय?
फिरू सुद्धा देणार नाही आणि जर फोटो लावला तर तो फोटो तिथून काढून फेकून देण्याचं, जाळण्याचं कृत्य आणि धाडस हे हिंदू समाज शंभर टक्के करेल.
भारत माता की. अरे या हर्षवर्धनचं करायचं काय? टिपू सुलतानचं करायचं काय?
आज मालेगाव शहरामध्ये हर्षवर्धन सपकाळ जो काँग्रेसचा प्रदेश अध्यक्ष आहे, त्या नीच नालायक माणसाने टिपू सुलतानची तुलना देशाचे छत्रपती शिवाजी महाराज यांच्याशी केली. ही अतिशय निंदनीय गोष्ट आहे. टिपू सुलतान अतिशय क्रूरकर्मी होता, अतिशय नालायक होता. त्याची तुलना भगवान छत्रपती शिवाजी महाराज यांच्यासोबत होणं आणि हे काँग्रेसनी पाप करणं हे अतिशय गलिच्छ राजकारण आहे. मतांच्या लाचारीसाठीचं हे राजकारण आहे. हे हिंदू समाज आणि शिवप्रेमी कधीही सहन करून घेणार नाही. आणि म्हणून टिपू सुलतानचा आणि हर्षवर्धन सपकाळच्या पुतळ्याचं फोटोचं दहन आज सकल हिंदू समाज मालेगाव यांच्या वतीने करण्यात आलेलं आहे. याच्या पुढे जर कोणी टिपू सुलतानचं उदात्तीकरण या महाराष्ट्रामध्ये करत असेल तर त्याच्या नांग्या ठेचल्याशिवाय सकल हिंदू समाज शांत बसणार नाही, एवढे या ठिकाणी सांगतो. शहरातल्या ज्या टिपू सुलतानचं उदात्तीकरण करू पाहणाऱ्या ज्या वृत्ती आहेत त्यांचा आम्ही प्रथमतः निषेध व्यक्त करतो. मालेगाव महानगरपालिकेत त्यांनी जो फोटो लावला तो जर का इथून पुढे त्यांनी जर कधी लावला तर छत्रपती शिवाजी महाराजांचे जे वंशज आणि जे प्रेमी मालेगाव शहरामध्ये राहतात, हे जर उपमहापौरांचा फोटो हा उपमा माफ करा टिपू सुलतानचा फोटो हा जर का उपमहापौरांच्या दालनात लागला तर मालेगाव शहरातील पश्चिम हिंदू जनता इथून पुढे टॅक्स भरणार नाही. ही जनता छत्रपती शिवाजी महाराजांवर प्रेम करणारी जनता आहे. मालेगाव महानगरपालिका ही हिंदूंच्या टॅक्सवर, हिंदूंच्या करपट्टी नळपट्टीवर पोसली जाते आणि अशा मालेगाव महानगरपालिकेत पवित्र छत्रपती शिवाजी महाराज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा फोटो लागला पाहिजे, परंतु तिथे जर का टिपू सुलतानचा फोटो लागला तर त्या उपमहापौरांना मी इशारा देतो, हिंदू समाज सहन करणार नाही आणि इथून पुढे कोणत्याही प्रकारचा टॅक्स हिंदू समाज मालेगाव महानगरपालिकेला देणार नाही.
चालेल.
टिपू सुलतानचा करायचं काय? टिपू सुलतानचा करायचं काय? टिपू सुलतानचा करायचं काय? हर्षवर्धनचं करायचं काय? हर्षवर्धनचं करायचं काय? माता की जय. हर्षवर्धन सपकाळचं करायचं काय? हर्षवर्धन सपकाळचं करायचं काय? टिपू सुलतानचं करायचं काय? टिपू सुलतानचं करायचं काय? सुलतान हनुमान की. हर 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 हर.